निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे विशिष्ट जनावराचं मटण खाऊ घातल्याचा आरोप करण्यात आलेल्या त्या अजीज खुतबुद्दीन सय्यद उर्फ पिंटू चाचाला अद्यापही अटक नाही. त्यामुळे आता बजरंग दल आक्रमक झालंय. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस 2 तासांनी आरोपीच्या घरी पोहोचले. चाहूल लागताच आरोपी मात्र पसार. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील मागील 2 महिन्यांपूर्वी आसरा खानावळमध्ये आंभोरे येथील 2 तरुणांना विशिष्ट जनावराचं मटण खाऊ घातल्याचा आरोप करण्यात आला होता. या तरुणांनी जाब विचारल्यानंतर त्यांना जबर मारहाण करण्यात आली होती. भर दिवसा हा प्रकार घडला होता. अनेकांनी आसरा खानावळच्या मालकांना व तेथील कर्मचाऱ्यांना भांडण सोडवण्यासाठी प्रयत्न केला होता. मात्र चाचाची दहशत मोठी असल्यानं त्यांनी उपस्थित लोकांना देखील धक्काबुक्की केली होती. त्यामुळे या चाचावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. जवळपास 3 महिने होऊन देखील आरोपी अद्यापही मोकाट आहे. कायदा व प्रशासनाला तुरी देऊन हा पिंटू चाचा महाशय बिनधास्त आपल्या घरी राहत आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी वारंवार माहिती देऊन देखील पोलीस त्याला पकडत नाहीये, असा आरोप बजरंग दल साकूर यांनी केला आहे. काल देखील आरोपी घरी असून देखील पोलिसांना तो मिळून आला नाही. याचाच अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय असा आरोप देखील आता बजरंग दल साकूर करत आहे.
जय श्रीराम. मागील 2 महिन्यापूर्वी आपल्या साकूर गावामध्ये हिंदू मुस्लिम असा वाद त्या ठिकाणी झाला होता. आपल्या साकूरचे आसरा खानावळ या ठिकाणी हिंदू मुलांना त्या ठिकाणी मारण्यात आलं होतं आणि त्यानंतर आपले हिंदू मुलं त्या ठिकाणी गेले, त्यांना विचारलं की कशावरून मारामारी वगैरे झालेले आहेत किंवा का मारले याचे जाब विचारला गेले, तर त्या ठिकाणी आपल्या 2 हिंदू मुलांनी सांगितले की आम्हाला त्या ठिकाणी गोमांस आढळलं. ते आम्ही विचारला गेल्यानंतर त्या जो काही हॉटेल मालक आहे त्यांनी त्याच्यावर दादागिरी करून किंवा त्याला मारहाण केली आणि त्याला रस्त्यावर पाडून त्या ठिकाणी मारले. भिल्ल समाजाचे ते मुलं होते आंबोऱ्याचे. त्यानंतर पोरांनी फक्त विचारपूस केली तर त्यांनी एकदम खोटा बनाव करून आपल्या पोरांवर खोट्या केसेस दाखल केल्या. त्यानंतर आपणही त्याच्या विरोधात, त्यांच्या विरोधात या 2 मुलांनी ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल केला, परंतु अजून कुठल्याही प्रकारची त्या व्यक्तीला अटक त्या ठिकाणी अजून झालेली नाही आहे. 60 दिवस उलटून गेलेले आहे. तो राजरोजपणे आपल्या गावामध्ये फिरतो आहे, त्याचे रोज स्टेटस पण दिसत आहेत. तो प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला पण जातोय, पोलिसांच्या आसपास पण असतोय किंवा पोलीस जरी असले तरी त्याला कुठल्याही प्रकारचं भीती किंवा गांभीर्य त्या ठिकाणी राहत नाहीये. त्यामुळे आम्ही 2-3 वेळा पोलिसांना निवेदन दिलं, DYSP साहेबांना पण भेटलेलो आहे, तरी पण त्याच्यामध्ये काही त्यांना अजून अटक झालेली नाहीये. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला एक विनंती असेल की त्याला लवकरात लवकर आपण अटक करावी. जर तुम्ही त्याला अटक करणार नसाल तर आम्ही त्या ठिकाणी एक पुढच्या काही दिवसामध्ये एक मोठं आंदोलन उभं करू. आमच्या वरिष्ठांशी त्याच्या चर्चा करून पुढील काही दिवसामध्ये एक मोठं आंदोलन आम्ही उभं करू. आज काहीतरी पोलीस आले होते, त्यांनी सांगितलं की तिथं नाही आहे असं तसं सांगितलं, परंतु आम्ही नंतर चेक केलं तर तो घरीच होता. घरी तपासासाठी आली होती असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही सकाळी पण त्याची चौकशी केली आणि दुपारी बघितलं तर तो घरीच होता. त्यामुळे त्याला अटक का होत नाही हा सगळ्या आपल्या सकल हिंदू समाजाचा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. केसेस करताना पण त्यांनी 10-15 मुलांचे काही शाळकरी मुलं होते का त्या मुलांचे बळजबरीनं त्या ठिकाणी नावं घालण्यात आलेले आहे आणि त्या मुलांवर एक प्रकारचा अन्याय झालेला आहे. तरी पण ह्या माणसाला कुठल्याही प्रकारची भीती नाही आणि प्रशासनाने त्याची पाहिजे तेवढी दखल त्या ठिकाणी घेतलेली आम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर त्याला अटक करा, अन्यथा येणाऱ्या काही काळ दिवसामध्ये आम्ही एक भव्य दिव्य आंदोलन त्या ठिकाणी सकल हिंदू समाज साकूर पठार भागच्या वतीनं उभारणार आहोत. जय श्रीराम.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.